नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार महामुंबई काव्यसुगंध या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं मी दर्शनामुळे पुण्याच्या एक वार मनपूर्वक स्वागत करीत आहे अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी साहित्यिक डॉक्टर विजय हिरामन कोकणे यांच्या घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील ही दुसरी कविता मी आज आपणापुढे सादर करीत आहे कवितेचं शीर्षक आहे प्रेम म्हणजे काय कवितेचं शीर्षक का आहे प्रेम म्हणजे काय मित्रांनो वडिलांचं प्रेम म्हणजे काय मित्रांनो वडिलांचं प्रेम म्हणजे काय पणसाच्या त्या काट्यांना विचारा म्हणजे ते तुम्हाला सांगतील आईचं प्रेम म्हणजे काय आईचं प्रेम म्हणजे काय हातात आईचं काळीज घेऊन पळणाऱ्या व पायाला ठेच लागून पडणाऱ्या त्या मुलाला विचारा म्हणजे तो तुम्हाला सांगेल बहिणीचं प्रेम म्हणजे काय मित्रांनो बहिणीचं प्रेम म्हणजे काय हातावरच्या त्या रेशमी धाग्याला विचारा म्हणजे तो तुम्हाला सांगेल भावाचं प्रेम म्हणजे काय मित्रांनो भावाचं प्रेम म्हणजे काय चौदा वर्षे रामाबरोबर वनवास सहन करणाऱ्या लक्ष्मणाला व तितकीच वर्ष रामाच्या पादुकांची पूजा करणाऱ्या भरताला विचारा म्हणजे तो तुम्हाला सांगेल मित्राचं प्रेम म्हणजे काय मित्रांनो मित्राचं प्रेम म्हणजे काय कापडाच्या पिशवीत बांधलेल्या सुदामाच्या त्या पोह्यांना विचारा कापडाच्या पिशवीत बांधलेल्या सुदामाच्या त्या पोह्यांना विचारा म्हणजे ते तुम्हाला सांगतील मित्रांनो प्रेमिकाचं प्रेम म्हणजे काय प्रेमिकाचं प्रेम म्हणजे काय श्रीकृष्णाच्या त्या राधेला विचारा श्रीकृष्णाच्या त्या राधेला विचारा म्हणजे ती तुम्हाला सांगेल म्हणूनच शेवटी सांगावं असं वाटतं मित्रांनो म्हणूनच शेवटी सांगावं असं वाटतं प्रेम करायचं तर एवढं करा की जीवनही लहान वाटेल प्रेम करायचं तर एवढं करा की जीवनही लहान वाटेल व प्रेम करायचं तर एवढं करा की मरणही महान वाटेल मरणही महान वाटेल धन्यवाद